आपण पाहत आहे ZAM ZAM news India channel. सोलापूरकरांना खुश खबर, सोलापूर मुंबई बेळगावी रोज आणि दर रविवारी उड्डाण. सोलापूर शहराच्या नागरिकांना खुश खबर आहे. सध्या सुरू असलेले सोलापूर मुंबई सेवेला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता विमान सेवेचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. स्टार एअरलाइन्सने दहा नोव्हेंबरपासून सोलापूर मुंबई बेळगाव अशी सेवा सुरू केली आहे. सोळा नोव्हेंबरपासून दर रविवारी मंगळूरसाठी फ्लाईट असणार आहे. त्याची तिकीट शुक्रवारपासून सुरू करण्यात आलेली आहे. स्टार एअरचे विमान दररोज दुपारी तीन वाजून सोलापूरहून टेकऑफ होईल आणि सायंकाळी चार वाजता मुंबईत पोहोचेल. यानंतर तिथून मुंबईत सायंकाळी चार वाजून तीस मिनिट वाजता टेकऑफ होऊन ते डायरेक्ट बेळगावमध्ये पोहोचेल. सलग सात दिवस हेच वेळापत्रक राहील. दर रविवारी मात्र विमान सात वाजून तीस मिनिटाला मंगळुरात पोहोचेल. रविवारी नऊ नोव्हेंबर म्हणजे आज मात्र मुंबई मार्गावरील फ्लाईट विश्रांती देण्यात येणार असून त्या दिवशी तिकीट बुकिंग बंद करण्यात आलेले आहे. या नव्या सेवेमुळे सोलापूर हवाई संपर्कात पुन्हा विस्ताराच्या मार्गावर आहे. मुंबई, बेळगाव आणि बेंगळुरू ही तीन महत्त्व शहरे आता सोलापूरकरांसाठी सहज उपलब्ध होणार आहेत. सोलापूरच्या व्यापार, उद्योग आणि शिक्षण क्षेत्रात याचा मोठा फायदा होणार असून विमानसेवा सुरू होताच प्रवाशांना बुकिंगमध्ये प्रतिसाद मिळत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, ZAM ZAM news India.